स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. चला म्हणलं वीस पंचवीस दिवस झाले बरं का, मी ना शॉर्ट व्हिडिओ टाकत होते पण लॉंग व्हिडिओ ना टाकतच नव्हते. व्हिडिओ न टाकण्यामागचं कारण सांगते मी तुम्हाला. जेवण बिवण झालं का सगळ्यांचं? माझं तर नाही झालं बरं का अजून. जेवायचं आहे, काम बीम आवरलं, म्हणलं आता जेवा. परत असं इच्छा झाली बरं का, ती सवय लागलेली असते ना माणसाला व्हिडिओ टाकायची, तर आहे ना लई म्हणजे मनाला बी कसं तरी वाटतं बरं का. आणि माणसाच्या डोक्यात टेन्शन जर असलं ना तर व्हिडिओ टाकावं असे पण वाटत नाही बरं का. त्याच्यामुळे मी वीस पंचवीस दिवसापासून आहे ना लॉंग व्हिडिओ टाकलेच नव्हते, फक्त शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ टाकत होते. तर टेन्शन असं सा निम्म्या अर्ध्या माझ्या म्हणजे यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणीला माहिती टेन्शन कशाचं आणि कशाचं नाही. टेन्शन दुसरं कशाचंच नाही, फक्त नवऱ्याचं टेन्शन, बाकीचं काही नाही. दुखणं जरी दुखण्याचं टेन्शन असलं ना ते मी कसं बी सहन करते. नवऱ्याने एवढं चळू पळू करून सोडलं होतं ना जीवाला, नको नको जीव झाला होता. शेवटी ना पोरण पसारा घेऊन पार मी निघायची बारी झाली होती इथून घर सोडून. इतक्यापर्यंत डोक्याला मुंग्या आणल्या होत्या नवऱ्याने. एक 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 तमाशा असतो त्यांचा, असं त्यांना कळत नाही का आपल्याला दोन लेकरं आहे, आपलं संसार बिवसार सगळं बघावं, नीटनेटकं वागावं, कसं बिसं अजिबात कळत नाही. म्हणजे पंधरा दिवस झाले बरं का ते घर सोडून गेलेले. त्याच्यानंतर आज मला थोडंसं रिलॅक्स वाटतंय, म्हणजे रिलॅक्स म्हणजे बरं वाटतंय. नाही तर रोज उठून तेच डोक्यात टेन्शन, डोक्यात टेन्शन नुसतं असं विचार विचार विचार. त्याच्यामुळे ते व्हिडिओ काढायला मन लागत नव्हतं का काहीच नव्हतं. मस्त वाटायचं बरं का व्हिडिओ टाका व्हिडिओ टाका, पण मग ते बघत येतं आणि पाहुणे रावळे पण व्हिडिओ बघत येतात. मग काही काही जणांना लय मिरच्या झोंबत्यात बरं का. घरातलं जर आपण काही त्रास झालेला जर सांगितलं, भांडणं तंडणं झालेलं जर सांगितलं ना, बऱ्याचशा जणांना धुम म्हणजे असं राग येतो का बाबा ही घरातलं असं काय टाकते ना, असं काऊन करते. मला कोणाशीच काही घेणं देणं नाही. माणसाच्या माणसाची परिस्थिती वाईट वेळ जर असली ना तर त्या माणसाचं डोकं कामातून जातं आणि तेव्हा आहे ना किती टेन्शन असतं डोक्याला, ज्याची त्याला माहिती असतं. पंधरा दिवसापूर्वी दोघांचे भांडणं झाले होते. भांडणं झाल्यानंतर त्यांनी बॅग भरली, गाडी घेतली, जे घर सोडून गेले. तीन चार दिवस ते कुठं होते काय होते मी पण विचार नाही केला का काही म्हणले नाही काही नाही. त्याच्यानंतर ती चौथ्या दिवशी फोन आल्यानंतर पोरच बोलले, मी तर बोललेच नाही. मी फार सात आठ दिवसानंतर बोलले. घर सोडून गेले, राहुरीला हॉटेलमध्ये कामाला लागले बरं का. दोघांचं भांडणं झाल्यानंतर रागा रागा गेले, जेवण बिवण काहीच नव्हतं केलं, काहीच नाही काही नाही. आणि का भांडणाचं कारण सांगते बरं का तुम तुम्हाला मी. काही काही वेळेस मला बोलता पण येत नाही बरं का, असं भावनेच्या भरात जर बोलायचं म्हणलं तर कोणाकोणाला तेच तेच शब्द रिपीट केल्यानंतर बी लय राग येतो.
थोडंफार चुकलं तर समजून घ्या. जास्त म्हणजे असं आपण काय लय स्टँडर्ड, लय शिकलेलं, लय असं नाही आहे, त्याच्यामुळे ना होतं असं. दोघांचे भांडणं व्हायचं कारण काय, दरवर्षी ना हे नवरा म्हणणारं काय करतं, द्रा द्राक्षाच्या सीजनला आपण द्राक्षे विकायचे, थोडेफार पैसे मागं टाकायचे, वर्षात तेच दुखण्याला, लग्नाला, कशाला कशाला उपयोगीला येते. पडून पडून किती पैसे पडतात मागं ते सोळा सतरा हजार, पंधरा चौदा तेरा बारा अशापर्यंत जसं सीजन होईल तसे पैसे पडते. तर पण यांनी गेल्या तीन वर्षापासून काय नाटक उभं केलं आहे, काम धंदे नसल्यानंतर आमच्या इकडे आहे ना जुलै ते ऑगस्ट पार दिवाळी संपेपर्यंत म्हणलं तरी चालन, कामं नसतेतच. कवचित एखाद्या दिवशी कामं असतं तर असतं, नाहीतर नसतं. असे ना असे गावातले पोरं आहे ना फक्त डाळिंबाचे द्राक्षाचेच कामं करते, तर दुसरे कामच नाही या गावामध्ये. मग ते कामं नसले का मग रिकामे उद्योग करायचं. तीन वर्षापासून आहे ना डाळिंबामध्ये सुरुवातीला दोन तीन बाऱ्या जर परवडलं ना, निघाले ना चार पाच हजार, ह्या माणसाच्या डोक्यात तेच फॅट बसतं बरं का. दरवर्षी सांगते मी नको आपल्याला हे, नको आपल्याला हे, पण ऐकतच नाही. तसंच ह्या वर्षी बी तेच कारण झालं भांडणाला आणि घर सोडून निघून जायला. ह्या वर्षीसुद्धा सुरुवातीला डाळिंबात परवडलं तेव्हा त्यांना चांगलं वाटत होतं, परत दोन तीन बाऱ्या परवडलं नाही तर मी नको म्हणत होते, तुम्ही दोन अडीचशे रुपये शंभर रुपये रोजाने कमाय ना कुठं कामाला जा, पण हे आपल्याला नको डोक्यावर लोकांचा बोजा बिजा कर्जाचा. ऐकतच नव्हतं. दहा पंधरा हजाराचं कर्ज शेतकऱ्याचं, व्यापाऱ्याचं, सगळ्यांचं कर्ज करून ठेवलं. फार घरात पैसा नाही, अडका नाही, काय नाही. त्या गोष्टीवरून दोघांचे भांडणं झाले आणि मग घर सोडून निघून राहुरीला जाऊन हॉटेलमध्ये कामाला लागले. दरवर्षीचा ताप आहे हा, दरवर्षीचा. माणूस मग कवर सहन करून कारण करणारे नाही. एखाद्या गोष्टीत आपल्याला परवडत परवडलं नाही ना तर मग कोणाचं कर्ज बाजारी तरी नाही व्हायला पाहिजे ना, असं मला वाटतं बरं का. पण हा नवरा म्हणणारा ऐकतच नाही. गेल्या तीन वर्षापासून हे असेच चाळे चालू आहे. मागच्या वर्षी पण आहे ना बावीस हजार व्यापाऱ्याचं कर्ज करून ठेवलं होतं, शेतकऱ्याचं बितकऱ्याचं. आणि बरं अशी कंडिशन नाही ना की लोकांचं कर्ज केलं आणि हाय बाबा आपल्याकडे द्यायला, आणि मग त्याच्या जीवावर केलं तर केलं, जे होतंय ते होतंय पाहिलं, असं अशी बी परिस्थिती नाही ना. त्याच्यामुळं असं ऐकतच नाही. किती तोंड वाजा, किती समजू सांगा, किती भांडणं करा, किती काही करा, अजिबात हा माणूस आहे ना ऐकत नाही. मग त्या दिवशी ना मी माझा पा लेकरं घेऊन पसारा घेऊन पार निघायची तयारी केली. भांडणं तडणं झाल्यानंतर मग राग राग निघून गेलं. मग त्या राहुरीला हॉटेलला कामाला लागलं. म्हणजे इथं असताना जर व्यवस्थित वागलं असतं, व्यवस्थित राहिलं असतं, कशाला वेळ आली असते अशी. लोकांचं कर्ज परिकर्ज नसतं झालं हां, आणि घर आणि लेकरं सोडायची वेळ आली नसती. काही पडत नाही बरं का. खेडेगावात जर कामाला असलं ना मागं काहीच पडत नसतं, म्हणजे दोन पैसे मागं असे पडतच नसते. तर चार दिवस कामं असते तर आठ दिवस नसते. तर आठ दिवस केले तर च महिनाभर नसते, तर अशी कंडिशन आहे. आणि इथं दुसरं कुठलं कंपन्या नाही, कुठले हॉटेल नाही, कुठलं असं मोठं मोठं काही नाही. की एकदम खेडं, इतकं खेडं आहे ना आमचं गाव की आमच्या गावात बाजारसुद्धा भरत नाही. काही एखाद्याला असं इमर्जन्सी आजारी पडलं, दुखायला लागलं तर दवाखानासुद्धा नाही. इतकं खेडं गाव आहे आमचं. मग अशा परिस्थितीमध्ये निदान दुसरीकडे कुठंतरी कामाला जाऊन राहणं हे अजिबात सुचत नव्हतं. जेव्हा भांडणं तडणं झाले तेव्हा कुठं घर सोडून दोन पैसे कमवायचं डोक्यात आलं. तवर इथं आणि या पर्याकडून पैसे द्या शेतकऱ्याला. दिवसभर ते तोडायचे, बाया लावायच्या, रिक्षाला गाडी भाड्याला पैसे घालायचे. इथून शिर्डीच्या अलीकडं राहता मार्केट आहे, मार्केटला न्यायचं. दिवसभर घरचं खाऊन चटणी मिरची का आपण काय लय भारी भारी नाही करत, पण मग चटणी मिरची घरातली खायची आणि लोकांच्या हातात हा इतका पैसा द्यायचा. आयतं डाळिंब आपण तोडायचे शेतकऱ्याचे, त्याच्यात नफा तोटा एक करायचा. असं किती वेळेस थोडं थोडंसुद्धा कळत नाही ह्या माणसाला, थोडंसुद्धा. दरवर्षीचे हेच आहे. आणि आता राहुरीला गेलंय, आता तिथं बी नीट राहतंय का नाही राहतंय. जरी नाही राहिलं ना तिथं मग मी पण हेच करणार आहे. परत जरी आलं ना पळून तिथून लोकांचं कर्ज फेडायच्या आधी लेकरन पसारा घेऊन जायचं, भलं तिकडे धुणं भांड्याचे कामं करून का खाणं व्हायना, पण मोकर टेन्शन टेन्शन म्हणलं ना माझं तर फार असं दोन तीन दिवस इतकं डोकं दुखत होतं ना, इतकं डोकं दुखत होतं ना की लिमिटच्या बाहेर. शेतकऱ्याचे पाच सहा हजार रुपये कुठून द्यायचं असं विचार यायचा. परत व्यापाऱ्याचे बी नऊ दहा हजार रुपये कुठून द्यायचा. आणि हा एवढं मिटवायचं डोक्याला ताण असून बी जे कमवले होते का डाळिंब आधी सुरुवातीला परवडलं होतं त्याचे सात आठ हजार घरात होते, ते बी लोकाला घाटा झाल्यानंतर ज्याच्या हाय त्याला देऊन टाकले म्हणजे शेतकऱ्यांना. इतकं ताण दिल्यानंतर तुम्हीच सांगा मग कसं माणसानं राहायचं आणि कसं संसार करायचा आणि कसं दोन लेकरांचं पालनपोषण करायचं आणि कसं संसारात हे करायचं. इतके ताण देणारे आडमोठे नवरे लय असतात, लय म्हणजे लय. थोडी अक्कल नसते काही नाही. मी तर म्हणते आशांचे ना देवाने तकदीरामध्ये ना संसार प्रपंच लेकर असलं काही लिहायलाच नाही पाहिजे. दुसऱ्या माणसाची लय लय म्हणजे लय डोक्याची अवस्था बेकार होऊन जाते विचार करून करून करून. नको ते मनात विचार येते. एक मन वाटतं जीव द्यावा, एक मन वाटतं आपण जीव दिला तर आपल्या लेकरांचं कसं काय होणार. आपण त्या म्हणजे जन्माला घातल्यानंतर त्यांचं सगळं जिथल्या तिथं करूच तर आपल्याला कुठल्या गोष्टीचा अधिकार नाही काय नाही. पोरगंसुद्धा जाम टेन्शन होतं, टेन्शनमध्ये होतं. त्याला बी असं वाटायचं की बाबा मुंबई पुण्याला मी निघून जातो कायमचा, मी येतच नाही घरी, असं तसं. लई लई म्हणजे लई घरामध्ये पंधरा वीस दिवसापासून आहे ना लई बेकार कंडिशन होती. त्यामुळे ना व्हिडिओ टाकायलाच नको वाटत होतं. जेव्हा बाबांनी घर सोडलं, जेव्हा बायका पोरांपासून वेगळं झालं, तेव्हा बाबाच्या आत्म्याला थोडासा शांती पडली. ते बी नाही शांती बिंती नाही, तरी बी माझं हे दुखत आहे, माझं ते दुखत आहे फोन आल्यानंतर, म्हणजे तिथं न राहण्याच्या बहाने.
तरी बी आडमोठेपणा. तिथं जेवून खाऊन एक दोन टाईम जेवण, एक टाईम नाश्ता हॉटेलला पाचशे रुपये रोज आहे. पाचशे रुपये रोज म्हणलं जरी झालं महिन्यातून चार पाच खाडे काही नाही म्हणलं तरी बारा तेरा हजार रुपये तरी घर आहे महिन्याला येतील ना. असं याच्या त्याचं एवढं उधाऱ्या पाधाऱ्या करू सर, पण ते बी नको म्हणते. कालपासून फोनवर आहे ना, माझा हात दुखतोय, माझा घसा दुखतोय, मला ताप आला, मला असं झालं, मला तसं झालं. मी दुसरीकडून फोनवर खुलासा केला, म्हणजे हॉटेलमधलं त्यांच्या दुसरा एक माणूस होता ना, त्याच्याकडं ना त्याला फोन लावला मागाशी. तो म्हण त्याला विचारलं, म्हणलं असं असं खरंच दुखतंय का? नाही हो वहिनी म्हणे, तुम्ही टेन्शन नका घेऊ म्हणे, काही त्याला काही दुखतं नाही आणि काहीच नाही म्हणे, मी बघतो म्हणे त्याच्याकडे परत चांगलं. तेव्हा कुठं माझ्या डोक्याचं टेन्शन गेलं नाही तर रात्रीपासून मला असं वाटायचं हातपाय पिवळे पडले म्हणल्यानंतर कावीळ बिवळे झाली का काय, असे नाही नाही ते मनात विचार यायचे. पण इतकं बिलिंदर माणूस आहे ना हे. बाई जर असती तर काय केलं असतं बाबांनी काय नाही. बरं तरी गाड्याच्या जातीला आलंय म्हणून बरं आहे. आणि व्हिडिओसुद्धा बघत बरं का, मी कसे व्हिडिओ टाकते आणि कसे नाही म्हणतं बी वरून. मला वाटत होतं म्हणे मी निघून गेलेले तू व्हिडिओ व्हिडिओ टाकशील, माझी चौकशी बिवकशी करशील. म्हणलं मला काही गरजच नाही म्हणलं चौकशी करायची, एवढं याड्यावानी केल्यानंतर कोण चौकशी करणार आहे? हं? लेकरू बाराबारीला आलं, त्याच्या डोक्याला एवढा टेन्शन ताण दिल्यानंतर. आणि लेकरं असे तर कधी हक्काने आम्हाला हेच लागतं, आम्हाला तेच लागतं. पोरगं एवढं सतरा वर्षाचं आहे पण अजून पण मला फोन लागतो का काय असं सुद्धा तोंडाने म्हणलं नाही. कुठलाच हट्ट करीत नाही आई बाबा पुढं. उलटं म्हणते तर मला हे जानू सुद्धा एवढी एवढी तिला रात्री वय लागत होती, मला वय लागत होती पण तुझ्याकडे पैसे नाही म्हणे, त्याच्यामुळं मी ना मागत नव्हते म्हणे. म्हणजे एवढे समजदार लेकर असून त्यांच्या तकदीरीने असा असं बाप. खरंच ना लय चिडी ती, लय वैताग येतो लय, म्हणजे काय करावं काय नाही असं समजतच नाही, डोकंच चालत नाही. बरं चला बाय सगळ्यांना.